Good morning. आमच्या डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात प्रथम घटक चाचणी परीक्षा ही सुरू झालेली आहे. दिनांक 6पासून तर 16 तारखेपर्यंत, म्हणजेच 16/8/2025पर्यंत आमची प्रथम सत्र घटक चाचणी परीक्षा ही सुरू झालेली आहे आणि अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये ही परीक्षा सुरू झालेली आहे. आणि जी परीक्षा सुरू झालेली आहे, प्रथम घटक चाचणी परीक्षेची परीक्षा, तिची बैठक व्यवस्था इयत्ता पाचवीपासून तर दहावीपर्यंत बैठक व्यवस्थेप्रमाणेच आमच्या बैठक व्यवस्था म्हणजेच की जेणेकरून कुठल्याही प्रकारे गैरप्रकार होणार नाही या दृष्टिकोनातून बैठक व्यवस्था ही करण्यात येते. तर ती बैठक व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे झालेली आहे आणि त्या पद्धतीनेच आता विद्यार्थ्यांची वर्गावर्गामध्ये कशा पद्धतीने बैठक व्यवस्था आहे ते आता आपण पाहूया. आणि हा आमचा 1 नंबरचा ब्लॉक, यामध्ये विद्यार्थिनी आहेत. आमच्या पाटील मॅडम सुपरविजन करतायत. ब्लॉक नंबर 1, सकाळ विभागाची बैठक व्यवस्था, ही दुपार विभागाची बैठक व्यवस्था. एकूण 65 मुलं, एकीकडे 33 विद्यार्थी आणि एकीकडे 32 विद्यार्थी, अशा पद्धतीने. आणि आज आमचा पेपर कोणता चालू आहे बाळांनो? मराठी प्रथम भाषा, इयत्ता पाचवी, पायाभूत चाचणी, विषय मराठी. वा, सुंदर. अशा पद्धतीने हे आमचे सर्व विद्यार्थी अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये आणि मनाने सर्व विद्यार्थी आमचे पेपर लिहिताना. Best of luck all of you. आणि हा आमचा 2 नंबर ब्लॉकचा वर्ग, यामध्ये सुद्धा पाचवी, सहावी आणि पाचवी, सहावी, सातवी बैठक व्यवस्था शांततापूर्ण वातावरणामध्ये सुंदररित्या पेपर लिहिताना छान, व्हेरी गुड. 2, 1, 2, 3 मध्ये आणि 4 मध्ये सुद्धा आमच्या विद्यार्थिनीच आहेत. मुलींची बैठक व्यवस्था खाली आणि मुलांची बैठक व्यवस्था ही वरती करण्यात आलेली आहे. आणि हा आमचा 4 नंबरचा ब्लॉक, या ब्लॉकमध्ये आमचे आदरणीय वाल्मिक महाजन सर सुपरविजन करताना.
इयत्ता पाचवी, सहावी, सातवीच्या ह्या विद्यार्थिनी अतिशय शांततेमध्ये सर्व विद्यार्थिनी आपला पेपर सोडवताना. छान, very good, best of luck all of you. Very good. आणि हा आमचा 5 नंबर ब्लॉक. या 5 नंबर ब्लॉकमध्ये आदरणीय जोशी सर सुपरविजन करताय आणि सुंदररित्या सर्व विद्यार्थी शांततापूर्ण वातावरणामध्ये आपला मराठीचा पेपर हा सोडवताना. Very good. आमचा लाडका विद्यार्थी खुमेश हा सुद्धा अतिशय मनाने पेपर लिहिताना पाहायला मिळत आहे.
मनाने.
Very good. अशाच पद्धतीने आमचे 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर, 10 नंबर, 11 नंबर आणि 13 नंबर या सर्व वर्गांमध्ये उत्तमरित्या आमची प्रथम सत्र चाचणी परीक्षा ही सुंदररित्या चालू आहे.